iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पालघरमध्ये भूमिपूजनाच्या वेळी राजकीय तणाव, शिंदे गट, भाजप व उबाठा गटात शाब्दिक वाद. पालघर शहरातील रिलायन्स मॉल ते प्रकाश टॉकीज दरम्यान वादात अडकलेल्या रस्त्याचे आज अखेर भूमिपूजन करण्यात आले. मात्र या कार्यक्रमादरम्यान विकासकामापेक्षा राजकीय वादच अधिक चर्चेत राहिला. भूमिपूजनाच्या वेळी शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना उबाठा गट यांच्यात जोरदार शाब्दिक वाद झाला. शिंदे गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आले होते. मात्र भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांचे व पक्षश्रेष्ठींचे नाव निमंत्रण पत्रिकेत नसल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. याच कारणावरून कार्यक्रमस्थळी शाब्दिक वादाला सुरुवात झाली. काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. भूमिपूजन व उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्ष उत्तम घरत, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे, शहरप्रमुख राहुल घरत, तालुकाप्रमुख संजय चौधरी, नगरसेवक रवींद्र म्हात्रे, अमोल पाटील, चंद्रशेखर वडे, नीलम संखे, जसवीन घरत, आनंद राऊत तसेच शिंदे गटाच्या गटनेत्या डॉक्टर उज्ज्वला काळे उपस्थित होत्या. तसेच भारतीय जनता पक्षाचे गटनेते भावानंद संखे, शिवसेना उबाठा गटाचे गटनेते राहुल पाटील, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य सभापती ॲड. प्रियंका म्हात्रे आणि इतर नगरसेविका देखील कार्यक्रमाला उपस्थित होत्या. रस्त्याचे भूमिपूजन विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे असले तरी राजकीय वादामुळे कार्यक्रमाला गालबोट लागल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.
एक मिनिट, तुम्ही बोलू नका, मला अध्यक्षांशी बोलू द्या. हा, तुम्हाला मी बोलत नाहीये. हा, तुम्हाला बोलत नाही, बोलत नाही. वयाचा मी मान ठेवलेला आहे. हा, एक मिनिट, तुम्हाला काय करायचं आहे?
नगराध्यक्ष करतो उद्घाटन, सोड ना तू तुला तुला.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही थांबवा, मला नगराध्यक्षांना बोलू द्या. मला सांगा, हे बघा, जास्त बोलू नका, असं बोलू नका, आम्हाला बोलू द्या.
रिस्पेक्ट करून घ्या.
नगरसेवक आहे, नगरसेवकांना बोलून द्या.
पदाधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, आरामात बोल.
मी काय म्हणतो, नगराध्यक्ष, हा कार्यक्रम पक्षाचा आहे का नगरपालिकेचा आहे सांगा.
काय व्हिडिओ करून काय? त्याच्यात घटनेच्या बघा, पहिली गोष्ट म्हणजे माझ्या पडीने तुम्हाला मेसेज केला त्याच्यात काय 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 ऐकून घ्या आधी पहिला.
12 वाजता केलाय. हा,
इथले कार्यकर्त्यांनी काय केलं असेल किंवा पक्षाचा आम्ही केलं असेल, ते पक्षाचा तो वेगळा आहे, तो आपला नगरपालिकेचा वेगळा आहे. का नाही दोन्ही आहेत का नाही? मग आता सगळ्यांना मेसेज मिळाल्यानंतर सगळे आल्यानंतर पहिला उद्घाटन करू आम्ही
नाही नाही, एक मिनिट, पहिलाच कार्यक्रम आहे. मग आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाहीये, का नाही बोलवला?
तुझ्या हे बघ, हे एक एक मिनिट
रात्री आम्ही पहाटे बघतो ह्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीकडनं निषेध आहे. चांगल्या कार्यक्रमासाठी चालू होऊ द्या का, एवढंच आमचं म्हणणं आहे. ह्याच्या पुढे असा पायंडा लावला तर आम्ही कधी पण हे करून घेणार नाही, ऐकणार नाही. पहिलाच सांगतो.
तुम्हाला हे बघा भावानंद, भावानंद, तुम्हाला खुलासा केला आता.
नाही, तुम्ही मला सांगू नका. मी 3 वेळा निवडून आलोय, 3 वेळा निवडून आलोय, जरा शांत राहा.
भावानंद, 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 हे भावानंद, भावानंद,
हा हा हा,
खुलासा
आज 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 होऊन जाऊ दे, पुढच्या वेळेला प्रोटोकॉल फायनल याचं काम, ह्या काउन्सिलचे पहिलं काम हे सुरुवात झालेली आहे.
12 वाजता गेला.
काही मतभेद आहेत पण ते पुढच्या वेळेला होणार नाही ह्याची आमचं काउन्सिल काळजी घेईल. आणि पहिला आपला एम ठेवा, palgharचा विकास, palgharचा विकास, palgharचा विकास. आपले मतभेद बाजूला ठेवा. आणि इथे हजर असलेले जिल्हा प्रमुख, नगराध्यक्ष आणि सर्व आमचे काउन्सिलचे मेंबर आणि सर्व गटनेते आज इथे आले, त्याबद्दल त्या सगळ्यांचा धन्यवाद. आणि सगळी जनता आहे, आनंदाची गोष्ट आहे, तरी त्याला कसलाही गालबोट नाही. जनतेने पण काही मनात वाईट विचार आणू नये. अशीच कामं याच्या पुढे होत राहतील याची आम्ही खात्री देतो. धन्यवाद.